पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी व्हॉईस ऑफ मीडियाचे राज्यभर आंदोलन. व्हॉईस ऑफ मीडियाचे SANGLI जिल्ह्याच्या वतीनं SANGLI जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून घोषणाबाजी. व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीनं दैनिक, साप्ताहिक, टीव्ही, रेडिओ पत्रकारांचे प्रलंबित मागण्या या वेगवेगळ्या विषयाला घेऊन राज्यातील हजारो पत्रकार 4 जुलै रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. व्हॉईस ऑफ इंडिया संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली SANGLI जिल्हा अध्यक्ष सचिन मोहिते, इलेक्ट्रॉनिक मीडिया आघाडी जिल्हा अध्यक्ष शंकर देवकुळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने आंदोलने करण्यात आली. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी तसेच प्रभारी जिल्हा माहिती अधिकारी फारुख बागवान यांना पत्रकारांच्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी सूर्यकांत कोकडे, संजय देसाई, आसिफ मुरसल, मिरज तालुका अध्यक्ष गणेश आवळे, शरद सातपुते, आदिल मकानदार यांच्यासह व्हॉईस ऑफ मीडिया SANGLI जिल्हा तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते आणि या आंदोलनाची दखल घेऊन शासनाने त्वरित नियमावली केली नाही तर येत्या 10 जुलैला मंत्रालयासमोर पुन्हा आंदोलन करण्यात येईल असा इशारा व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीनं देण्यात आलेला आहे.
संपूर्ण जगामध्ये 4 देशामध्ये कार्यरत असणारी व्हॉइस ऑफ मीडिया ही जगातली अग्रगण्य अशी पत्रकार संघटना आहे. भारतात 40,000 पत्रकार बांधव या संघटनेत काम करत आहेत. आज संपूर्ण राज्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आज तंबू ठोकून आंदोलन करत आहोत. SANGLI जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही सर्व पत्रकार बांधव आज सकाळपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर तंबू ठोकून आंदोलनाला बसलेलो आहोत. आम्ही आता SANGLI जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांना पत्रकार बांधवांच्या मागणीचं निवेदन दिलेलं आहे. राज्य सरकारनं आमच्या मागण्यांच्याकडे सकारात्मक आणि गांभीर्यानं लक्ष द्यावं असं आम्ही व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून मागणी करतोय. लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य नाही झाले तर आम्ही आज ही रस्त्यावरची लढाई सुरू केलेली आहे. उद्या आम्ही मंत्रालयावर सुद्धा घेराव घालीन अशी इशारा आम्ही या राज्य सरकारला देतोय.
लाक्षणिक उपोषण व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर राबवलं जात आहे. आज आपल्या SANGLI जिल्ह्यामध्ये सुद्धा आज प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल आणि डिजिटल मीडिया या चारही विंगच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं सकाळपासून आपण उपोषण करतोय. या उपोषणाचा दुसरा भाग म्हणून आपण आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आपल्या ज्या मागण्या आहेत की जे सर्वसामान्य पत्रकार बांधव आहेत त्यांच्यासाठी ज्या पहिल्या 5 जाहिराती मिळत होत्या वर्षाला, त्या 5 जाहिराती 2017 पासून बंद आहेत. त्या 5 जाहिराती शासनाने ताबडतोब सुरू कराव्या. त्याचबरोबर ॲक्रेडिशन कार्ड पण 10 वर्ष ज्यांची पत्रकारिता झालेली आहे त्यांना ॲक्रेडिशन कार्ड मिळावं, त्यांच्या फॅमिलीला सुद्धा ST बसची सुविधा मिळावी. आज सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा लाडली बहीण चालू केलेलं आहे.
पंतप्रधान मोदी साहेबांनी शेतकऱ्यांसाठी केलेला आहे, पण आमच्या पत्रकार बांधवांना कोणी वाली नाही का? जर वाली जर नसेल तर तसं सुद्धा सांगा. आमचा जो पत्रकार बांधव आहे तो येणाऱ्या काळात पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी तो स्वतः कसा जिद्दीनं पेटून उभा राहील याचं एक आदर्श उदाहरण देशासमोर घालून देईल निश्चितच. जर पाहायला गेलं तर सर्वसामान्य साप्ताहिकांचे जर आज प्रश्न बघितला तर जे मोठमोठे जे दैनिक आहेत त्यांना दिले जातात जाहिराती, परंतु साप्ताहिकांवर नेहमीच अन्याय केला जातो. हा अन्याय दूर व्हावा, साप्ताहिकांना पण दैनिकांच्या बरोबरीनं जाहिराती मिळाव्यात आणि त्यांचे जे काही प्रश्न आहेत RNI साठी पण जाचक अटी आहेत त्या पण शिथिलता आणावी. त्याच्यावरती जे 5 वर्ष 2 वर्षाचं जे ऑडिट आहे, 2 वर्षानं जे होतं ते 5 वर्षापर्यंत वाढवावं ही या सर्वसामान्य पत्रकार बांधवांची मागणी आहे. आणि ज्या काही पत्रकार बांधवांच्या समस्या आहेत त्या सोडवून लवकरात लवकर शासनानं पत्रकार बांधवांसाठी महामंडळ स्थापन करावं ही मी आज आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.